जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
आपण सर्वांचं आंबेडकर राईट्स न्यूज चॅनलवर स्वागत आहे. आपण आज डिस्कस करणार आहोत बाळासाहेब आंबेडकर महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही व तशीच वंचित बहुजन आघाडीची पुढची रणनीती काय असणार आहे. प्रकाश आंबेडकर यांची काल पत्रकार परिषद पार पडली. त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडीसोबत जाणार की नाही याबाबत स्पष्टीकरण दिलं. त्यांनी काँग्रेसला महत्त्वाचं आव्हान केलं आहे व तसेच वंचित बहुजन आघाडी पक्षाची नेमकी भूमिका काय आहे याबाबत त्यांनी माहिती. आपण सध्या बघतच आहे, वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यात सध्या बोलणी सुरू आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीला एकत्र सामोरं जाण्याबाबत निर्णय घेण्याचे दोन्ही बाजूने प्रयत्न केले जात आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी वारंवार महाविकास आघाडीसोबत जाण्याची इच्छा व्यक्त केली आहे, पण महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकर यांना सोबत घेण्याबाबतचा अंतिम निर्णय, अधिकृत असा निर्णय होत नव्हता. अखेर महाविकास आघाडीच्या काल झालेल्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीला सहभागी करून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रकाश आंबेडकर यांना तसं महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून पत्रही पाठवण्यात आले आहे. या पत्रावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांची स्वाक्षरी आहे. पण नाना पटोले यांच्या स्वाक्षरीवर प्रकाश आंबेडकर यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. नाना पटोलेंना कुणाला सहभागी करून घेण्याचा अधिकार आहे का ते आम्हाला माहीत नाही. आमच्या माहितीनुसार काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात आणि अशोक चव्हाण हे महत्त्वाचे नेते आहेत. त्या दोघांपैकी कुणाचीही स्वाक्षरी पत्रावर नाही, त्यामुळे काँग्रेसने स्पष्टीकरण द्यावं असं मत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केलं. तर आता बघूया एक्झॅक्टली बाळासाहेब आंबेडकर काय म्हणाले. महाविकास आघाडीच्या कालच्या बैठकीत वंचित बहुजन आघाडीला चर्चेसाठी येण्याचे निमंत्रण आलं होतं. आम्ही त्या बैठकीत गेलो असं बाळासाहेब आंबेडकर म्हणाले. त्या बैठकीत आम्ही आधी विचारलं की तुम्ही काही अजेंडा तयार केला आहे का, तर त्यावर त्यांच्याकडून काहीच उत्तर आले नाही. त्यामुळे आम्ही आमचा जो अजेंडा होता तो समोर ठेवला. पहिला अजेंडा म्हणजे ओबीसींची जी मागणी आहे की आम्ही कुणालाही आपल्या आरक्षणात सहभागी करून घेणार नाही, ती एक समस्या आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे जरांगे पाटील लढत आहेत त्यांच्यासोबत भूमिका स्पष्ट केली पाहिजे. तिसरा अजेंडा म्हणजे दिल्लीत शेतकऱ्यांनी काळ्या कायद्याविरोधात आंदोलन केले होतं, तसं 2006मध्ये महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांनी मिळून प्रायव्हेट मार्केटचा कायदा आधीच बनवला आहे. या मागणीला पाहता प्रत्येक पक्षाची एक भूमिका असली पाहिजे असं मत आम्ही मांडलं आहे, अशी प्रक्रिया बाळासाहेब आंबेडकर यांनी दिली. बाळासाहेब त्यावेळी असेही म्हणाले, दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही एकत्र आलो तर 31 मुद्द्यांवर कॉमन मिनिमम प्रोग्राम होऊ शकतो. याबाबत चर्चा सकारात्मक झाली तर पुढे जाणे योग्य ठरेल, नाही तर ज्या प्रकारे इंडिया आघाडीत फूट पडली आहे तशी फूट महाविकास आघाडीत पडू नये अशी चिंता आम्हाला आहे, अशी भूमिका जाहीर केली आहे, असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. का खरंच प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये जाण्यासाठी पर्सनल इगो दाखवत आहे का, यावर बाळासाहेब आंबेडकरांचे उत्तर, जागा वाटपाचा प्रश्न आहे. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही तीनही पक्ष 2.5 वर्षापासून सोबत आहात, त्यामुळे तुमचं जागा वाटप ठरलं असेल तर आम्हाला त्याबाबत काय निर्णय घेतला आहे त्याची माहिती आम्हाला आज द्यावी किंवा पुढच्या बैठकीत द्यावी, जेणेकरून आम्हाला त्याबाबतची भूमिका घेता येईल. आम्ही अपेक्षा करतोय की 2 फेब्रुवारीच्या बैठकीत जो अजेंडा दिला आहे तो आणि 3 घटक पक्षाच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार होईल असं मी मानतो. त्यांचा मसुदा त्यांनी आम्हाला दिला की मग आम्ही कलेक्टिव्हली बार्गेनिंग करू. आम्ही वैयक्तिक एक एक पक्षाशी बोलायचं, तो बैठकीत निर्णय होईल. आम्ही बैठकीत खुलासा केला की केंद्रातलं भाजप सरकार पुन्हा येणार नाही या दक्षतेसाठी आम्ही कुठलाही पर्सनल इगो किंवा इतर काही आड येऊ देणार नाही अशी भूमिका तयार केली आहे, असं बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट केले. पण जर आंबेडकर राईट्स न्यूज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व बाळासाहेब आंबेडकर हे महाविकास आघाडीत जातील का हे आपले मत कमेंटमध्ये कळवा.